चिकुर्डे येथे विवाहिता कविता उत्तम बुरसे पाटील वय वर्ष बेचाळीस यांचा घरगुती वादातून पतीने डोक्यात दगड घालून खून केला. घटनेनंतर संशयित पती उत्तम हणमंत बुरसे पाटील वय वर्ष बावन्न हा स्वतः सकाळी कुरळप पोलिसात हजर झाला. याबाबतची फिर्याद नितेश श्रीकांत बुरसे पाटील यांनी कुरळप पोलिसात दिली आहे. त्यानुसार उत्तमवर खुनाचा गुन्हा नोंद झाला. दरम्यान वाळवा तालुक्यात कुरळप पोलीस ठाण्यांतर्गतच पाच दिवसांपूर्वी झालेल्या इंदुमती पाटील या वृद्धेचा धारधार विळ्याने अनोळखीने खून केला. एका आठवड्यात दोन महिलांचा खून झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की करंजवडेतील कविताचा चोवीस वर्षांपूर्वी चिकुर्डे गावातील उत्तम बुरसे पाटील याच्याशी विवाह झाला होता. उत्तम हा उच्च शिक्षित असून सध्या तो एका सहकारी साखर कारखान्यात नोकरीला होता. घरात वारंवार वाद होत असल्याने कविता चार महिन्यांपूर्वी माहेरी करंजवडे या गावी राहायला गेल्या होत्या. मात्र पती उत्तम याने तू परत ये, अन्यथा मी माझ्या जीवाचं काहीतरी करून घेईन अशी धमकी दिल्याने त्या नवरात्र उत्सवाच्या दरम्यान दोन महिन्यांपूर्वी सासरी आल्या होत्या.